श्री स्वामी समर्थ. तर मावशी, ताई आणि सर हे लातूरवरून आलेले आहेत. तर पूजा साहित्य खरेदी करायला आलेले आहेत. आपल्या चॅनलवरती हे नेहमीच व्हिडिओ बघतात. तर तिने खूप मोठी खरेदी केलेली आहे आणि ताई नेहमी व्हिडिओ बघतात. तर ताई, व्हिडिओ बघून कसं वाटतं?
खूप सुंदर, फार छान अनुभव आहे सेवेंचा, सांगितलेल्या सेवेंचा, उपलब्ध असलेल्या साहित्याचा खूपच छान अनुभव आहे.
आणि सर डॉक्टर आहेत, मिस्टर डॉक्टर आणि मिसेस डॉक्टर. <laughs> काहीतरी निमित्ताने बघा योगायोग असावा, स्वामींची काहीतरी इच्छा असावी म्हणून आपल्या शॉपवरती लातूरवरून हे पूजा साहित्य खरेदी करायला आले. आणि ताईंची इच्छा होती की सगळं जे पूजा साहित्य ताईंनी घेतलेलं आहे त्याची विधिवत मी पूजा करून द्यावी माझ्या हातून. तर बघा, ताईंनी भरपूरसं पूजा साहित्य खरेदी केलेलं आहे. माता लक्ष्मीची फ्रेम घेतली, स्वामींचे वस्त्र, आदिमाया आदी शक्तिरूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती. त्याचबरोबर बघू शकता ह्या मूर्त्या घेतलेल्या, सरस्वती माता, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा, दगडूशेठ, व्यंकटेश्वर बालाजी, लक्ष्मीची पावले, कुंचन सेवेचं साहित्य ताईंनी घेतलेलं आहे, Dhnlakshmikunchn, एवढे अगरबत्ते घेतलेले आहेत. त्यासोबत ताईंनी बघा फ्रेम घेतलेली आहे आपल्याकडे मनी मॅग्नेट गायत्री मंत्राची. त्याचबरोबर सरस्वती पाटी, झुबो कॉईन, रोज कॉईन ताईंनी ऑर्डर केलेला आहे. एवढ्या सगळ्या अगरबत्त्या. त्याचबरोबर अष्टलक्ष्मी दिवा ताईंनी घेतलेला आहे. कुंचन सेवेचं बघा चांदीची रत्न सगळी ताईंनी घेतलेली आहे. ही डिश घेतली आहे. त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे अत्तर. तर एवढी मोठी ताईंनी खरेदी केली शॉपला व्हिजिट देऊन. तर ताईंचे धन्यवाद आणि सरांचे सुद्धा धन्यवाद. आता पूजा आपली चालणार आहे. तर पूजेचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल की माझ्या हातूनच पूजा करून पाहिजे ताईंना सगळं साहित्य. तर आता पूजा करतोय आम्ही, तुम्ही सुद्धा कंटिन्यू व्हिडिओ करा, अगदी शेवटपर्यंत बघा. तर आता पूजा आपण करणार आहे. तर बघा कुंचन सेवा करायची चालली ताईंच्या आईच्या हातून. तर हा कुंचन त्यांनी घेतलेला आहे, Dhnlakshmikunchn. आणि कमळाची डिश अवेलेबल नव्हती तर माझ्या पूजेमधली ताईंना आपण दिली आहे. तर सुंदरशी सेवा आहे Dhnlakshmikunchnची आणि त्यांच्या म्हणजे साक्षात लक्ष्मी, त्यामुळे त्यांच्या हातूनच आपण सेवा करणार आहे Dhnlakshmikunchnची. आणि जे काही पूजा साहित्य घेतलेलं आहे त्यांनी, अगरबत्त्या, मनीमॅट पॅरेटची फ्रेम, भरपूरसं पूजा साहित्य खरेदी केलं, ते सगळं विधिवत ताईंना पूजा करून आपण देणार आहे.
हां.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. पूजा करून देणार आहे बरं का कुंचन. काहीतरी एक चांगलं त्यांचं काम व्हावं किंवा त्यांच्या ज्या काही मनामध्ये चांगल्या इच्छा असतील ते माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण व्हाव्या, हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना.
झाल्यात आमच्या स्वामी समर्थांनी केलेले ते आणि भरभरून दिलेले.
झाल्यात. अजूनही तुमचं आरोग्य चांगलं राहावं.
फक्त ही शेवटपर्यंत चांगलं माझ्या लेकरांच्या जावयाच्या हातात टिकावं, शेवटपर्यंत त्यांना त्याचं सुख भोगायला मिळावं. बाकी कुठली इच्छा नाही माझी. हे सुखी समाधानी तर मी सुखी समाधानी, हे खुशीत हे मजेत तर माझा आत्मा मजेत. मी
सगळं सगळं चांगलं होतंय.
असे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी नमः.
ओम श्री
महालक्ष्मी देव्याय नमः. पंचरत्न ठेवा. बाकी तुम्ही जे घेतलं कुंचन सेवेचं साहित्य ते एक एक टाका. हा, तो पण चालतो मंत्र म्हणा.
ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
एकादशी आहे विशेष.
ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ओम महालक्ष्मी
विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. हे काय ओलं चंदन आहे का मग?
अष्टगंध, गुलाबजल, पवित्र जल आणि अत्तर हे सगळं टाकून मिक्स केलं असतं हळद. म्हणजे कसं व्यवस्थित बघा, हे कुंचनला किती छान वाटतं असं लावल्यावर. तशी हळद चिटकत नाही आणि तीच सुगंध राहतो म्हणून.
हळद एक घ्यावं चांगले हे आहे म्हणायला लागलं तर ठीक आहे का?
धरा असं दीपिका मावशी, तुमच्या हातून पूजा करा. ह्यांना पण हळदी कुंकू लावा. या सगळे चारधाम झाले त्यांचे.
7 8 8 8 वेळेस झाले.
कैलास मानसरोवर.
कैलास मानसरोवर.
कैलास मानसरोवर, अमरनाथ.
बापरे.
आणि चार धाम, दोन धाम, सगळे 7 7 8 8 रिपीट.
हा, लावा ना.
All India.
All India, इंडियाच्या बाहेर सगळीकडे जाऊन आलेत बघा. आता आमच्याकडेच येणार राहून दे, तुम्ही जावा. असं समजा स्वामीनी शेवटी सेवा कर म्हणतात राहून, आहे की नाही?
काय ते स्वामीची आज्ञा.
इच्छा स्वामींची.
फार छान वाटलं.
बघा, सुंदर अशी सेवा झालेली आहे.
तेच म्हणलं, सुंदर सेवा.
आणि व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्तीसुद्धा बघा किती सुंदर आहे, ही सुद्धा घेतलेली आहे बरं का मावशीने. तर मावशी, एवढ्या मूर्त्या कशासाठी घेतल्यात तुम्ही?
सेवा
आवडते?
आवडते, स्वामींची सेवा करायला खूप आवडते आणि स्वामींनी सेवा केल्यासारखं तसं आम्हाला भरभरून दिलेलं आहे.
सेवा सेवा.
दिलेलं आहे.
आणि ही शेवटपर्यंत सेवा आमच्या चरणा आमच्यासोबत राहावं आणि त्यांच्या चरणावर आमची जी काही सेवा केलेली त्यांच्या चरणापर्यंत पोचावं.
स्वामीच्या चरणी लीन.
पोचावं.
हा, एवढीच अपेक्षा आहे.
बघा, म्हणजे लोकांना काहीतरी मिळावं म्हणून लोक सेवा करतात आणि यांना खूप काही दिलंय
नाही मिळावं म्हणून नाही, स्वामींनी जशी सेवा केली तसं दिलेलं आहे.
देवाने भरभरून दिलेलं
मिळावं म्हणून
मिळालं
आहे.
मागितलं नाही.
नाही.
खूप फुलात ठेवल्यासारखं ठेवलंय समर्थांनी पहिल्यापासून.
स्वामींनी पहिल्यापासून.
फक्त सेवा केली
फुलात ठेवलंय आम्हाला.
कशाची कमी नाही.
तसं त्यांनी फळ दिलेलं आहे.
फक्त आभार
मागितलं नाही काही आतापर्यंत काही
मागे.
प्रदर्शन आहेत हे.
नाही.
स्वामीच्या पायी आभार प्रदर्शन एक आहे ते.
ऋण.
ऋण. तर बघा, हे सर डॉक्टर आहेत, यांचा नंबर देईनच मी. लातूरमध्ये यांचं क्लिनिक आहे. तुमची माहिती द्या सर.
माझं नाव आहे डॉक्टर संतोष देवीदासराव जमदाडे.
हां.
मी इलेक्ट्रो होमिओपॅथी या आधुनिक वैद्यकीय शास्त्रामध्ये माझं MD complete झालेलं आहे. 20-25 वर्षापासून मी लातूर येथे सेवा देतो आहे. माझ्याकडे जे काही जुनाट आणि अजीर्ण असाध्य आजार असतात, जसे की संधिवात आहे, ज्यांचं लिव्हर खराब झालेलं आहे, ज्यांचे किडनी खराब झालेली आहे, कॅन्सर, त्यानंतर मुतखडे, मूळव्याध, फिशर, फिस्टुला, संधिवात, दमा, जे काही असे अजीर्ण जिथे अनेक रुग्ण बाहेर ॲलोपॅथी उपचार घेऊन त्यांना समाधान भेटत नाही, असे थकून ॲलोपॅथी उपचार घेऊन थकून रुग्ण माझ्याकडे येतात आणि शेवटचा आशेचं किरण म्हणून माझ्याकडे पाहतात.
फ्रीजला मॅग्नेट आहे. चालतंय की सरस्वतीच आहे.
ओके.
आणि हां, माझ्या इलेक्ट्रोपॅथी या वैद्यकीय शास्त्राचा ते लाभ घेतात. अनेक असाध्य रोग आपण चांगले दुरुस्त केलेले आहेत.
आणि लातूरमध्ये कुठे आहे आपलं?
लातूरमध्ये माझं गंजगोलाईच्या पूर्व दिशेस, जुना पॉवर पाठीमागे साळेगल्ली येथे माझं इलेक्ट्रोपॅथी डॉक्टर जमदाडे इलेक्ट्रोपॅथी क्लिनिक या नावाने माझं दवाखाना आहे.
पूर्व दिशेस. ओके, साडेकाळजी आहे. एक स्वामी सेवा म्हणून आम्ही सुद्धा तुमचा चॅनलवरती व्हिडिओ टाकू.
हां,
तुम्ही एक स्वामी सेवा म्हणून लोकांना बरं करा, मार्गदर्शन करा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तसंच बघा, हे ते सेवेकरी आहात.
मी सेवेकरीच आहे आणि स्वामींनी मला ती संधी द्यावी बस. जो काही आहे तो अवकाश.
आता त्यांच्या मिसेस आहेत आणि सासूबाई आहेत. तर ह्यांचा असा परिवार आहे, तो स्वामी कृपेने सुखी राहावा आणि तुमच्याकडून स्वामी चांगलं कार्य करून घेऊ देत, ही स्वामीचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ.
तर सरांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्ही स्वतः त्यांच्या शॉपला एकदा तुम्ही त्यांच्या क्लिनिकला व्हिजिट करा, ज्यांना खूप त्रास आहे किंवा आरोग्याविषयी काही प्रॉब्लेम असेल. कारण कसं असतं माहिती आहे का, एकमेकाला सपोर्ट करण्यापेक्षा एक स्वामींची साखळी तयार झाली म्हणजे चांगल्या लोकांपासून ते म्हणजे मार्गदर्शन असतं. तर मी त्यांना भेटले, ते मला भेटले, असं एकमेकांनी चांगलं मार्गदर्शन एकमेकासाठी करावं. ह्या जगामध्ये भरपूर शारीरिक व्याधी किंवा भरपूर रोगांनी जडलेली लोकं आहेत, पण स्वामींची इच्छा असेल सर की तुमच्याकडून काहीतरी चांगलं कार्य करून घ्यावं, कल्याण व्हावं.
नक्कीच. सर्वांचं चांगलं व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं.
तर बघा, असं ह्या मावशी भेटल्या आणि तुम्हाला सांगू का, मावशी कानातले खूप आवडले मला. <laughs> म्हणजे काय माहिती मला लवकर काय आवडत नाही, म्हणजे मला असं सहसा लवकर काहीच नाही आवडत. म्हणजे मला साधं सिंपल सोबर आवडतं.
मग हिचं पण एक स्पेशालिटी आहे, ज्या युनिक वस्तू असतात त्याच हिला आढळतात आणि त्याच ती अवेलेबल करते.
हां हां आवडत करते.
म्हणजे ही पहिली वेळ नाही की विचारले तुम्ही, असं प्रत्येक वेळेस घडतं आमच्यासोबत की तुम्ही कुठून आणलं, मग तिचं सिलेक्शनच असं युनिक आहे.
भरपूर झालं.
आणि मम्मी सुद्धा युनिक आहे तुमची. हा, वेगळी काहीतरी म्हणजे एक कृपा.
धन्यवाद, धन्यवाद. हे स्वामी समर्थांची कृपा आहे, त्यांची सेवामुळे चेहऱ्यावर त्यांचं.
त्यामुळे बघा मला नाही का असं मला गिफ्ट खूप येतात भेट, पण मी कसं सगळ्यांच्या समाधानासाठी घालते सगळे गिफ्ट, म्हणजे असं येणारे जाणारे.
मग हेच म्हणून नाही, तिचे जेवढे ऑर्नामेंट्स आहेत ते इतके युनिक व्हरायटीचे आहेत, प्रत्येक जण विचारणार म्हणजे विचारणार असं आहे.
पण कसं आहे की हां. त्यामुळे मला मावशींचे कानातले पण आवडले, खूप आवडले बरं का, आणि मावशी पण आवडले. आणि स्वामी कृपेने मी एक आज प्रार्थना करते की तुमचं आरोग्य स्वामी कृपेने अगदी शेवटच्या क्षणापर्यंत चांगलं राहावं, ही स्वामींचरणी प्रार्थना.
धन्यवाद तुमचे. बस जय सद्गुरू स्वामी समर्थ. एवढंच पाहिजे. आणि हे माझे लेकरं आहेत, माझे जावई मुलगी, माझे दोन नातवंड, शेवटपर्यंत त्यांना सुखी ठेवा, सुखी ठेवा.
माझा पूर्ण सासर माहेरचा परिवार सगळा सुखाने राहू द्या.
स्वास्थ्य.
चांगलं कर्म केलं ना आपलं नेहमी चांगलं राहतं.
कसं आहे ना, हा कसं आहे ना, जे आपल्या जे भाव, जसं स्वामींची श्रद्धा आपल्या विचारात भावनेत असते, तसं माणसांचं पण तसंच असते नात्याला.
बरोबर.
तुम्ही जर नात्याला जोडून ठेवलं तर ते नातं टिकून राहते शेवटपर्यंत.
टिकून राहते.
तर ते असं ठेवायचं की जसं की तुम्ही देवाच्या सोबत आणि स्वामींच्या सोबत जोडलेले ते, तसं तुम्ही तुमच्या नात्यासोबत बी जोडून राहावा, एवढीच अपेक्षा, काही नाही बाकी काही नाही.
बरोबर. बरोबर.
हे माळा आहे का अशी मोत्याची तुमच्याकडं?
सध्या स्टॉक आउट आहे.
जे काय करायचं मनातून करायचं बस.
मनातून करायचं.
हां.
तू ये बाळीकडे, कुठे गेली तू? ये तुला थांब तिथं माझ्या
हे घेत आहे.
धन्यवाद,
आमची एक छोटीशी भेट आहे आणि तुम्ही हे घाला बरं का.
धन्यवाद.
तुम्हाला आवडेल नाही माहित नाही, पण स्वामीने दिले, शीतलताईने दिले म्हणून घाला.
नाही नाही ताई, स्वामींचा आशीर्वाद आणि प्रसाद हा स्वीकार. ताई, ताई ताई
अरे
धरा मावशी.
ताई.
आई, हा जय सद्गुरू समर्थ.
अजून एक आण रे. आणि असं नाही स्वामीने दिलेलं आहे तुम्हाला ना अखंड सौभाग्य लाभणार अगदी शेवटच्या श्वासापर्यंत.
<laughs>
फक्त तुमचे कानातले छान आहेत.
आपल्या फक्त काढून देऊ का तुम्हाला काय?
नाही हो, नको तर मस्त आहे. म्हणजे
हम्म.
हे ना
ह्या वयात सुद्धा हे एवढ्या छान राहतात हे बघून मला समाधान का हो मेंटेन.
नाही नाही, फार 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 मेंटेन आहे.
आणि तसं नाहीये, कसं असतं माहितीये का, विचार तुमचं मन सकारात्मक. असं नाही की वय झालं म्हणून माणसाने नटू नये, साज शृंगार करू नये,
नथिंग नथिंग.
नाही नाही नाही,
असं नाहीये.
विचार आणि थॉट हे जे व्हायचं ना, हा हे महत्वाचं आहे.
ती कन्सेप्ट एकदम वेगळी आहे यांची.
विचाराने चांगलं राहायचं,
हार्मोन तिथं बॅलन्स राहतात
बस बस बस.
बॅलन्स राहतात. हा हा
जे आपण थॉट करतो त्याच्यावर. हां.
आता ह्यांचा मोठा नातू 23 वयांचा आहे, माझा मोठा मुलगा
ओके
हां.
23 वर्षाचा आहे.
हा.
दिल्लीला आहे नोएडाला.
मग कोण म्हणणार नाही आजी आहे म्हणून.
हम्म.
अगदी असं त्यांनी
प्रत्येक जण म्हणतात शॉक, एवढी यंग फॅमिली, एवढी यंग फॅमिली, यांच्याकडे दोन मुलं.
मी पण शॉक होते. तुम्ही म्हणले माझ्या आई ह्यांच्याकडे बघते, म्हणजे ह्या बघ ना, ह्यांना इतकं छान वाटतं.
हां. हम्म.
आणि अशांना बघून आपण पॉझिटिव्ह होतो,
तरी आता नाही
हम्म.
सकारात्मक होतो.
तसं म्हणजे 2-4 महिन्यामध्ये जरा तब्येत ही होती जरा टेन्शन, आता आहे व्यवस्थित.
हां.
स्वामी समर्थ खूप उत्तम.
आहेत स्वामी.
हॅलो.
माणूस नाही का आजारापेक्षा विचाराने खुश राहावा.
वर वर व्हिडिओ कर.
त्यामुळे विचार जास्त नाही.
विचाराने फरक असतो.
आता ते डॉक्टर आहेत स्वतः.
तेच झालेलं का नाही.
हॅलो.
हां ते
मी सगळ्यांना सांगते की बाबा विचार जास्त करू नका, पॉझिटिव्ह राहा,
हे
पॉझिटिव्ह.
सकारात्मक राहा. आता एवढ्या सोबत पण मुलगी
हा ना, कसं आहे ना ताई, ऐका
कॅमेरा लावून हात काढ ना.
सुद्धा किती आहे उभी.
ऐका ना, कसं तुम्ही आता बोलले ना की बाबा लोकाला आपल्या घरातल्या लोकांना चांगलं झालेलं देखवत नाही.
हं.
हो का? तुमचं जर चांगलं झालं तुम्हाला काहीतरी तुमच्या जवळच्या नातेवाईकाला म्हणा, तुमच्यासोबत जास्त जे ते तुम्हाला भडकवणार असंच म्हणले.
ही प्रवृत्ती आहे हो, माणसाची प्रवृत्ती आहे.
पण जे कानाला आणि डोळ्याला चार बोटाचं अंतर आहे.
बरोबर.
खरं आहे का? पण तुम्ही
तुमच्यात आणि आमच्यात नाही का? मग कशाला पाहिजे कोणी आपल्याला?
श्रीकृष्णाने तेच सांगितलं, सत्कर्म करा, सगळं माझ्यावर सोडा.
हां. सत्कर्म करा सगळं होतं.
हां, बस.
तुम्ही जसं म्हणता की तुमचं आणि आमचं वेगळं नाहीये. आपण एवढं करतोय, आपण देवाचं करतोय, तरी सुद्धा बघवत नाही लोकांना.
नाही.
तुम्ही जसं म्हणता आपलेच, तसं कसं आहे,
बरोबर.
पण
आपले हा शब्द काढायचा. आपलं फक्त स्वामी आहेत,
ऐका, ऐका,
आपण
हां
आपले फक्त गुरु आहेत.
फक्त स्वामींचे आहोत
ऐका ना, ते
बरोबर.
एवढीच कन्सेप्ट ठेवायची.
कसं हँडल करायचं की हा तुम्ही म्हणलं, पण आपल्या बी वाटेतले काही जे काटे कोणी टाकतात, वाईट बोलतात, सांगतात बाबा त्याच्याबद्दल भडकून, ते मागं टाकायचं आणि आपल्या चांगल्या मार्गाने चालायचं.
पुढे चालायचं. हा, आता राम भगवान श्रीरामांना वनवास होता, सीता मातेला आहे,
हां, श्रीकृष्ण श्रीकृष्णाला
आहे.
श्रीकृष्णाला आहे, जन्मापासून त्यांना वनवास.
जन्मापासून वाईट होते.
तो
त्यांचा
हा, त्रास आहे.
वनवास संसारिक झाला त्यांना.
जन्म कुठं झाला? त्यांचा जन्म कुठं झाला?
हा, म्हणजे हा झालं काय
आपण तरी चांगल्या घरात राहतोय.
हम्म.
मग देवाना जर सुटलं नाहीये तर तुम्ही मी कोण आहे?
आपण किरकोळ आहे.
त्यांच्या एवढा त्रास नाही ना आपल्याला,
बरोबर.
आपल्याला. त्यामुळे कसं आहे,
रामकृष्ण एवढा. हा.
मग काय?
आजूबाजूचे काय म्हणतात, आजूबाजूच्या लोकांना काय वाटतं हा विचार करून आपलं आयुष्य खराब नाही करायचं.
हा, खराब नाही करायचं.
आणि इकडं ऐकायचं, इकडं सोडायचं.
हम्म.
सोडायचं.
आणि मनाव कोणाचं घ्यावं, हे बोलले, स्वतः भगवंत बोलला तुम्ही वाईट आहे,
बरोबर बरोबर बरोबर
हम्म.
म्हणजे महत्व कोणाला द्यावं हे तुम्हाला समजलं पाहिजे.
कळलं पाहिजे.
ज्या लोकांची आता आपण असा शब्द बोलू शकत नाही, पण जी लोक आपल्या ह्याच्या मापाचीच नाहीयेत, आपल्याशी त्यांचं कंपॅरिझन नाही होऊ शकत, त्यामुळे अशा लोकांना तिथं स्टॉप करायचं.
बरोबर
बरोबर.
आपण बघायचं, स्वामी म्हटले का तुम्हाला तुम्ही वाईट आहे, तुमचे हे जावई आहेत, मुलगी आहे, तुमचा मुलगा आहे, सून आहे, नाही ना, जे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत त्या लोकांचं मला लावून घ्यायचं,
बरोबर.
मला निघालो
हा,
जे आपली नाही आहेत. आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडतं.
ते
आणि तुम्ही तर एवढी छान सेवा करताय,
आता.
हा, नाही नाही.
हां,
तुम्ही सुद्धा पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, सगळं चांगलं होत असतं.
आणि त्यांचे हो सगळं म्हणजे न मागता तिला भरभरून दिलेले काय आणि तिचे ना अशी सेवा इतकी आहे ना.
अशी समर्थांनी मागायची वेळच दिली नाही. इतकं फुलात मी तर म्हणते ना, कन्फेस करते आज की मला फुलात ठेवले समर्थांनी.
हा, आणि सेवा पण तशी करते बघा.
दुःख असं त्रास माहीतच नाही. समर्था पुढं सांगते मी.
अजून काय पाहिजे?
अजून काय पाहिजे मला?
म्हणजे काही काही जण अशी भेटतात की मला नाही का की काही नाही म्हणून सेवा करते, काही तुम्ही जर अशा आहेत, समाधानी आहात की सगळं दिलंय स्वामींनी म्हणून त्यांची सेवा करायची.
मी असं कंप्लेन वगैरे काहीच नाही. खूप खूप मी समाधानी खूप आहे बाबा.
तर बघा, ह्या अशा ताई आहेत.
असं शेवटपर्यंत राहावा चांगलं समाधानाने.
तर पुन्हा एकदा या, पुन्हा एकदा या. तर सर्वांना
नक्की.
नक्की नक्की नक्की.
श्री स्वामी समर्थ.